साप्ताहिक तेज मराठी न्यूज चॅनलचा चौथावा वर्धापन दिन महाड येथे 8 मार्च रोजी अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये होत आहे. 8 मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आपल्या तेज मराठी न्यूजच्या माध्यमातून आपण विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करण्याचा महिलांचा देखील सत्कार करत आहात. तेज मराठी न्यूज महाराष्ट्रातल्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक विविध जडणघडण अशा असणाऱ्या अनेक गोष्टींवर प्रकाश जो टाकणारं बेधडक असं साप्ताहिक न्यूज आहे. या न्यूजच्या माध्यमातून आपण अनेक लोकांचे प्रश्न सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवलेले आहात. अनेक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये असणाऱ्या ज्या घटना आहेत त्या आपण सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचून अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे असतील, महिलांचे असतील, ते आपल्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवत आहे. ताराराणी ब्रिगेड टीमतर्फे आपल्या या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी, मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आपल्या कार्यास उदंड बळकटी देवो. धन्यवाद.